नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास
यानंतर जी परीक्षा देशामध्ये अतिशय अवघड समजली जाते आणि तिचा निकाल दरवर्षी साधारणतः 1 किंवा 1.5% किंवा फार फार तर 2% लागतो, अशी चार्टर अकाउंट या परीक्षेमध्ये आपल्या गावातील एका मुलाने अतिशय कौतुकास्पद असं यश मिळवलं. तो आहे कुमार प्रसाद रामराव मंडलिक, की ज्यांनी CA ची परीक्षा पास केलेली आहे. तो चार्टर अकाउंटंट बनलेला आहे. आपल्या गावाच्या दृष्टीने अतिशय गौरवाची गोष्ट आहे. त्याचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्याचे आई वडील असतील तर त्यांनी बरोबर यायचे आणि आप्पांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होतो.
साधना करीती तुझी साधना करीती तुझी नित्य सहवास दे.
यानंतर फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट परीक्षेमध्ये MBBS झाल्यानंतर या परीक्षेमध्ये यश मिळवणारी आपल्या गावातील एक मुलगी डॉक्टर प्रज्ञा चंद्रकांत खैरे हिचाही आरती मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. प्रज्ञाला विनंती की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर MBBS परीक्षेमध्ये डॉक्टर अनिकेत संपत खरपुडे यांनी जे उज्ज्वल यश मिळवलेलं आहे त्याचाही सन्मान आरती मंडळाच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने होतोय. त्यालाही विनंती की आपणही व्यासपीठावर यावं. अनिकेत संपत खरपुडे, डॉक्टर अनिकेत संपत खरपुडे हा सत्कार सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते होतोय. या छोट्याशा सत्कारानंतर सर्वांनी
दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर या बजरंग बलीच्या या ठिकाणी सालाबाद प्रमाणे श्रावणी शनिवार शेवटचा आणि शेवटच्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं या ठिकाणी शनिवारच्या निमित्तानं या ठिकाणी या मंडळाने जो कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी श्याम सुंदर महाराज ढवळे यांची अतिशय सुंदर अशी कीर्तन सेवा संपन्न झाली. कीर्तन सेवा संपन्न झाल्याच्या नंतर गावातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या गावाचं नाव मोठं केलं त्यांचा या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि गेली 12 वर्षापासून उत्तमराव तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही आरती दर शनिवारी या ठिकाणी चालू केली, म्हणजे साप्ताहिक कार्यक्रम या ठिकाणी आपण चालू केला. मंदिर उभं राहत असताना आपलं योगदान सर्वांचं या ठिकाणी मोठं राहिलं गावकऱ्यांचं. महाराज हे मंदिर महाराज आहे का नाही बसलेले मागं? या पुढे या महाराज. तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तनाच्या माध्यमातून दाखले दिले आणि त्या दाखल्यांना सरून सर्वांना या ठिकाणी मंत्रमुग्ध आपण सगळ्यांना केलेलं आहे. मंदिर गावातलं कधी झालं यापूर्वीच हे कुणालाही तसं ज्ञात नाहीये, पण या संदर्भातली थोडीशी माहिती पहिल्यांदा मला आहे. खूप जुना काळ आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये या मंदिरासंदर्भातली काही भाट मंडळी या परिसरात जात असताना त्यांनी काही त्यांच्या त्या पोथीतील दाखले देत या मंदिराचं बांधकाम त्या पूर्वीच्या काळातील कोण गायकवाड म्हणून व्यक्ती आहे त्यावेळेचे शिवाजी गायकवाड, मला नाव माहीत नाही, पण मध्ये त्या ठिकाणी मी पाहिलेलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये महाराज 200, 400, 500 वर्ष काय गेले असतील ते गेले असतील, पण या गावामध्ये या मंदिर खूप सुंदर असं आमचं मंदिर होतं. आणि हे मंदिर कालांतरानं काही गाभाऱ्यातील दगड त्या ठिकाणी निसटले होते आणि म्हणून बऱ्याचशा काळामध्ये 40-50 वर्षाच्या काळामध्ये आत्ता अलीकडच्या अनेकांना वाटत होतं की या मंदिराची उभारणी नव्याने झाली पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये होती. परंतु या मंदिराच्या दगडाला काढायचं कोणी आणि या मंदिराचं बांधकाम खोलायचं कोणी या संदर्भात अनेक तर्कवितर्क गावातील अनेक ज्येष्ठ मंडळी आणि अनेकांनी त्या ठिकाणी लावलं. पण दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही कार्यरत असताना त्या ठिकाणी योग आला. आज राजाभाऊ कुलकर्णी हयात नाहीये, पण त्यांचा या गावातील प्रत्येक वास्तूमध्ये आणि किंवा गावातील एखाद्या विचारामध्ये त्यांचा वास आपल्याला कायम त्या ठिकाणी दिसून येत आहे. हे मंदिर होत असताना आम्ही राजाभाऊंना विचारलं, राजाभाऊ लोकांच्या सूचना अशा अशा आहेत की एखादं मंदिर जर आपण खोलायचा प्रयत्न केला तर काही लोक म्हणतात त्याचा वंश सुद्धा उडल, अशी भावना महाराज लोकांच्या मनातून त्या ठिकाणी यायची. पण या ठिकाणी राजाभाऊ कुलकर्णी आणि अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं की मंदिर हे उभं राहिलं पाहिजे. मीही बजरंग बलीचाच भक्त आहे आणि माझं नाव बी राम आहे. तर आम्ही त्या ठिकाणी या वास्तू खोलण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण ही वास्तू खोलायच्या अगोदर या बजरंग बलीच्या मूर्तीवरती आम्ही छत निर्माण केलं. हे जे मंदिर दिसते ना आज, हे पूर्वीचं मंदिर खोलायच्या अगोदर याच्यावरती आम्ही हे मंदिर उभं केलं आणि मग मंदिर खोलायला त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केली. तर ते मंदिर खोलत असताना मूर्ती आम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित बाजूला घ्यायची होती, पण ते काही जमत नव्हतं, कारण ती मूर्ती सुद्धा 2-3 फूट खोल खाली त्या ठिकाणी जागेवरती पूर्वीच्या काळातील लोकांनी त्या ठिकाणी ठेवली होती. म्हणून आम्ही पाठीमागच्या बाजूने एक 2-4 दगडी त्या ठिकाणी शिळा काढल्या आणि त्यानंतर मूर्ती क्रेन लावून पाठीमागच्या बाजूने बाहेर काढलेली आहे. हे मी का सांगतो, तर त्यामध्ये प्रामुख्याने भूमिका मी घेतली होती की काही झालं तरी मारुतीचं मंदिर उभं केल्याशिवाय मी राहणार नाही, ही भूमिका त्या ठिकाणी माझी होती. कारण या ठिकाणी ग्रामपंचायतची इमारत उभी राहत होती, या ठिकाणी विशीचं काम चालू होतं, या ठिकाणी शाळेची इमारत त्या दरम्यानच्या काळात उभी राहत होती. हे सगळं चांगलं होत असताना पेठेतील हे ब्लॉक आणि या परिसराचं सुशोभीकरण त्या ठिकाणी चालू होतं. म्हणून मारुतीचं मंदिर सुद्धा तितकेच दर्जेदार झालं पाहिजे ही भावना गावकऱ्यांची होती, म्हणून त्या ठिकाणी आपण ते केलं. मूर्ती बाहेर काढल्याच्या नंतर क्रेननी आम्ही पलीकडच्या झाडाला ठेवली, मंदिर उभं केलं. त्या मंदिरामध्ये आजपर्यंत मी कुणाला काही सांगितलं नाही. राजाभाऊ कुलकर्णींनी त्या टायमाच्या काळात सांगितलं, कारण ज्यावेळेस आम्ही मूर्ती काढली त्या मूर्तीच्या खाली आम्हाला ताम्रपट मिळाला. त्या ताम्रपटावरती वेगवेगळी अक्षरं त्या ठिकाणी टाकून त्या दरम्यानच्या काळामध्ये, पण त्यावेळेस आम्हाला त्याचा वाचक कुणी भेटला नाही. तो ताम्रपट सुद्धा आजही या मूर्तीच्या खाली आहे. पण नवीन एक ताम्रपट आम्ही याच्यामध्ये ठेवलेला आहे. जे मागं कॉन्क्रीटची भिंत उभी केली त्याच्यामध्ये त्या दरम्यानच्या काळामध्ये असणारे गाव कारभारी, गावातील सगळी जी ज्येष्ठ मंडळी यांच्या नावाचा नामोल्लेख हे मी कुणालाही सांगितलं नाही, फक्त राजाभाऊ कुलकर्णींना माहिती होतं. पण आज मी सांगतो, त्या मूर्तीच्या मागे जी त्या ठिकाणी आपण कॉन्क्रीटची भिंत केलेली आहे त्याच्यामध्ये तो लेख त्या याच्यामध्ये आहे, पण त्याला वरतून सगळं कव्हर आहे. कधी योग येईल महाराज, 100 वर्षे, 200 वर्षे, 2000 वर्षांनी या मंदिराचा सुशोभीकरणाचा पुन्हा कधी योग येईल त्यावेळेस ते निघल, हे 100% त्याच्या खात्रीने सांगतो. हे मंदिर उभं राहिल्याच्या नंतर त्या सर्वांचा एकत्रित विकास झाला आणि विकास झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं गणपतीचं मंदिर या गावामध्ये बालूकाकांच्या त्या ठिकाणी होतं, आपल्याला द्यावा लागायचं कारण ती वयस्कर मंडळी होती, म्हणून आपण गणपतीचं मंदिर त्या ठिकाणी उभं केलं. त्यानंतर मारुतीरायांचं मंदिर उभं केलं आणि या गावाचं दैवत भैरवनाथाचं मंदिर या महाराष्ट्रामध्ये जाणाऱ्या येणाऱ्याची नजर त्याच्याकडे जाईल अशा पद्धतीचं उभं केलं. हे गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी उभं केलं. अशी चांगल्या वास्तू या गावामध्ये आपल्या उभ्या राहिल्या, हे फक्त गावकऱ्यांच्या मुळं घडू शकलं एवढंच या निमित्ताने सांगत. आणि या मंदिरासाठी पहिला कर कुणी निधी दिला असेल ते पहिलवान मंगलदास बांदल यांची जी स्कीम केली, हडपसरचा एक माणूस होता, त्यांनी 5 लाख रुपये म्हणजे कॉन्क्रीटचे घर झालं सगळं ते त्या माणसाने त्या ठिकाणी करून दिलं. विशेष करून त्याचं या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण या मंदिराला कुणी कुणी काय दिलं, या मंदिराला कुणी कुणी काय दिलं हे फक्त रामभाऊ सासवडे याच एका व्यक्तीला माहिती आहे की हे मंदिर कशा पद्धतीने कुणी कुणी देणगी दिली याची मला कल्पना आहे. त्यामध्ये सुद्धा दत्ताभाऊ पवारांनी त्या ठिकाणी काम चालू ठेवलं, भैरवनाथाच्या मंदिरामध्ये भैरवनाथ देवस्थान ट्रस्टने काम चालू ठेवलं आणि मारुती मंदिराचं कुणी काम करील ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होते. ते काम प्रामुख्यानं या गावामध्ये चालू कायमस्वरूपी ठेवलं ते म्हणजे उत्तमराव गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी. हे अशाच पद्धतीने भविष्य काळामध्ये या गावाचा एकोपा राहून हे शक्ती आणि भक्तीचं स्वरूप या ठिकाणी अशाच पद्धतीने गाव मोठं होण्यासाठी आणि गाव एकरूप राहण्यासाठी आपण सगळी मंडळी एकत्रित येऊन नक्कीच करत राहू. एक अतिशय चांगल्या पद्धतीचा श्रावणी शनिवारचा सोमवार मगाशी तोंडातून आलं, कार्यकर्त्यांनी केलं, तुमच्याबरोबर असंख्य सवंगडी मांढरेसर असतील, अन्य मंडळी असतील, असंख्य सवंगड्यांना एकत्र घेऊन मारुतीची आरती आपण चालू केली, त्याबद्दल मनापासून आपल्याला या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही सगळं सांगण्याचा योग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आला हे मी माझं धन्य समजतो आणि आपणा सर्वांना या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
श्रावणी शनिवारच्या कीर्तनाच्या निमित्ताने सगळे शिक्रापूरवासी कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मारुतीरायाचं स्मरण करण्यासाठी या श्रावणी शनिवारचं उत्तमराव आणि त्यांचे सगळे सहकारी हे नियोजन सालोसाल करत आहेत. आजही तो कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. प्रामुख्याने उपस्थित असलेल्या या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई आहे, ज्यांनी शुभेच्छा दिल्या. या गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा विशेष आपल्या सगळ्या मायबापांनी त्यांना संधी दिली आणि त्यानंतर काम करण्याची संधी त्यांना मिळाली, ते रामभाऊ सासवडे या गावचा आत्ता जो सरपंच आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतो आहे, तो आमचा सगळ्यांचा सहकारी रमेश, उपस्थित असलेले सगळे ग्रामपंचायतचे सदस्य आणि ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते सगळे सत्कार मूर्ती, जिल्ह्याचे नेते भाजपचे राजाभाऊ आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत. आज ढवळे महाराजांचं कीर्तन झालं आणि सगळ्या गावातील ज्या ज्या मुलांनी यश संपादन केलं त्यांचा सत्कारही या ठिकाणी केला. याचं एक वेगळं नातं आहे. पहिला सत्कार आपण केला त्या समृद्धीचा सत्कार आपण केला, जिच्या आजोबाने या तालुक्याचं पहिलं उपसभापती पद म्हणजे वसंतराव अण्णांचं स्मरण होतं. वसंतराव अण्णासारखा एक द्रष्टा नेता या तालुक्याला मिळाला. पहिले सरपंच, पहिले तालुक्याचे सभापती रायकुमार गुजर आणि उपसभापती आपले रावसाहेब दादा. त्याचप्रमाणे दुसरा सत्कार आपण केला तो मंडलिक गुरुजींच्या नाताचा केला. गुरुजींची सेवा संपल्याच्या नंतर इथे शालेय पुस्तक त्या ठिकाणी वह्या पुस्तकांचं मनोरंजन व्हावं म्हणून त्यांनी दुकान टाकलं होतं. त्या गुरुजींच्या नाताचा सत्कार झाला. तिसरा सत्कार झाला तर शांताराम खैरे या गावचं ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. किसनराव खैरे एक चांगला त्या ठिकाणी अभ्यासू माणूस, एकत्र कुटुंब पद्धतीचा वसा आणि वारसा. आज प्रकाशराव खैरे खरं तर हयात नाही. प्रकाशराव खैरे रामभाऊ सासवडेंच्या पाठीमागं भक्कमपणे सावलीसारखा उभा राहणाऱ्या माणसाच्या घरातला नारायणच्या मुलीचा सत्कार झाला. चौथा सत्कार झाला या गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलं. अत्यंत संयमी, अत्यंत त्या ठिकाणी कुठलाही जातीय सलोखा कधी बिघडून न देणारा माणूस, सातत्याने रामकृष्ण हरी म्हणणारा माणूस, भाऊसाहेबांच्या नात्याचा सत्कार झाला. कारण सरपंचचा मुलगा याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण भाऊसाहेबांच्या नाताचा सत्कार झाला. एक अभिमानाची गोष्ट आहे की ही मंडळी गावाच्या गावकारभारी म्हणून ज्यांनी काम केलं, आज त्यांची नातू पंतू ही सगळी मंडळी पुढे येतात आणि त्यांचा सत्कार होतोय. हा एक चांगला योग आहे. होतोय कुठं?
त्या ठिकाणी रामभाऊ सासवडेंनी पुढे येऊन बाबुरावजी हिरवे एक चांगला माणूस, कारण शालेय जीवनामध्ये आपण होतो पास नापासाची धडकी लागायची, पण त्यांच्या सायकलच्या पाठीमागे पळत गेलं कडदादा, पास का नापास ते म्हणायचे नापास, कधी म्हणायचे पास, पण पास म्हणस्तोवर जीवा भांड्यात पडत नसायचा. त्या बाबुरावांच्या या कार्यकालामध्ये ज्यांनी जागा दिली त्यांच्या जागेमध्ये सत्कार होतोय. सत्कार कोण करतोय? कुणाच्या पोराच्या अध्यक्षतेखाली होतोय? या ठिकाणी नामदेवराव गायकवाड खऱ्या अर्थाने या गावामध्ये संप्रदायाचा वसा आणि वारसा निर्माण करणारा माणूस, त्यांच्या पोराच्या हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. हा सगळा योगायोग आहे. आणि ढवळे महाराज, तुम्ही रामावर बोलत होता, हनुमान भक्त आहे, राम भक्त हनुमान आहे, तुम्ही सांगत होता. मी सहज रामभाऊ सासवडेंना फोन केला, कुठं आहे रामभाऊ सासवडे? म्हणले मी माग आहे. नाव राम आहे पण काम हनुमानाचं आहे. तुम्ही जरी रामाचं सांगितलं पण काम हनुमान आहे. आज खरोखर समाधान वाटतंय की रामभाऊ सासवडे या ठिकाणी या गावाच्या वैभवामध्ये भर टाकत असताना तुम्ही अनेकांचा उल्लेख केला, सगळ्यांनी त्या गावामध्ये मदत केली, तुम्हाला जास्तीची संधी मिळाली. कारण गावाचं मंदिर उभं करणं एवढं सोपं नाहीये. ग्रामपंचायत तुम्ही उभी केली, तालुक्याचा रोष घेतला, जिल्ह्याचा रोष घेतला, हे मंदिर उभं केलं. गोरखदादा सासवडे सारखा माणूस त्या ठिकाणी गावामध्ये आला आणि रामभाऊ सासवडे तुम्हाला संधी दिली. बाळासाहेब चव्हाणांसारखा माणूस आला, त्यांनी आपल्यासारख्या संधी दिली. आबासाहेब करंजे आले, तुम्हाला संधी दिली. ही सगळी मंडळी बापूसाहेब जकात्यांपासून ज्यांना ज्यांना या गावची संधी मिळाली त्या त्या माणसांनी या ठिकाणी गाव घडवण्याचा प्रयत्न केला. अधिकचा वाटा तुमचा नक्कीच आहे, कारण हे तुम्ही सांगायची गरज नाही, लोक सांगतात. कारण आज रामभाऊ सासवडे तुम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या शाळेला जनार्दन उर्फ बाबुराव वासुदेव हिरवे यांचं नाव दिलं, त्याचबरोबर त्याचं स्मरण ठेवून आज इथं आल्याच्या नंतर एका गुरुजींची आठवण होते आणि ते म्हणजे विरोळे गुरुजी. 2500 रुपयाचा कलर, 3000 रुपयाचा दरवर्षीचा कलर, रंगरंगोटीचं काम, आज त्यांचा मुलगा इथं उभा आहे. जय भाऊ, तुमचं मनापासून कौतुक करतो, कारण हे केलंच पाहिजे. हे जर केलं नाही तर आपली कृतज्ञता ठरणार आहे. दुसरा माणूस इथं आहे ज्याच्या भाच्याचा सत्कार झाला, ते रवी भुजबळ इथं आहे. भुजबळ गुरुजींसारखं एक उमदं नेतृत्व जे सासवडे गुरुजींच्या नेतृत्वाखाली तयार झालं होतं, ते भुजबळ गुरुजींचा मुलगा इथं आहे, त्यांचा अभिमानाची गोष्ट आहे. त्या सगळ्या मंडळींचे ऐतिहासिक झालं असणारं हे गाव आहे आणि त्याच्यासाठी आज उत्तमराव तुम्ही जे काम केलं खरोखर समाधान वाटत आहे. ढवळे महाराज, तुम्ही ज्याप्रमाणे सांगत होता, मी एकदा त्या ठिकाणी श्रीलंकेला गेलो होतो. आजही अशोका वाटिका आहे, आजही जिथे हनुमानाची शेती जाळली ना ते ठिकाण आहे. काळ्या पाषाणामध्ये हनुमान 100 फुटाचा हनुमान तिथे उभा केलेला आहे. आणि गेले तर मनात दुखतात आणि वाटतं की काय ही श्रीलंका असेल. आजही तिथे रावणाला ओळखीत नाही. आम्ही गेलो कोण रावण, ते रावणाला ओळखीत नाही. त्या रामाच्या पाऊल पुन्हा तशाच आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या सीतामाईच्या अशोक वाटिका तशीच आहे आणि आजही मारुतीचं तिथं असणारे वानर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कधी वेळ आला तर तुम्ही जाऊन या, तुम्ही अजून चांगलं बोलसाल ढवळे महाराज, कारण जिथे जातो तिथं त्यावेळेस माणसाचा इतिहास अजून आपल्या डोक्यामध्ये येतो. आणि म्हणून आज शिक्रापूरकर मंडळी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आली, ते खऱ्या अर्थाने गावाचं गावपण राखण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करत आहात. रामभाऊ सासवडे येत असताना मला वाटलं ग्रामपंचायतीला तर सरपंच झाले, ग्रामपंचायतीला बघतील, ते ग्रामपंचायत का बघा नाच. मी म्हणलं असं काय करतायत, त्यांच्या डोक्यात जिल्हा परिषद दिसते मला असं वाटतं. कारण ग्रामपंचायत एवढी देखणी केली कधीतरी बघा, त्याच्याकडे सुद्धा तुम्ही बघा ना, मला काय कळत नाही यांच्या मनात काय चाललंय, पण बघितलं पाहिजे. आता ही सगळी मंडळी गमतीचा भाग सोडून द्या, खरंच बघत नव्हते म्हणून मी उल्लेख केला. आता पुढे राजकारणाचं मला काय बोलायचं नाही व्यासपीठावर, पण ही सगळी दादा मंडळी आपण जवळून पाहिली तर खरोखर गावचा कारभार करणारी गावची कारभारी आज समोर दिसत आहे. मग वसंतराव अण्णांपासून भाऊसाहेब खरपुडे यांच्यापर्यंत, मंडलिक गुरुजी पासून त्या ठिकाणी सगळी माणसं, सासवडे गुरुजी, आपले भुजबळ गुरुजी, पवार गुरुजी आपल्याकडे होते. बा आज या शाळेत आल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं की जे पवार गुरुजी गेले, पण एक कावळा म्हणून त्या ठिकाणी यायचे आपल्या रामभाऊ सासवडे तुम्हाला ज्ञात असेल, आपली ज्यावेळेस त्या ठिकाणी PDBM वाल्यांनी आपल्याला तिथं असायचे आणि पवार गुरुजींचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे मित्रांनो, कारण अनेक वर्ष एक कावळा त्या ठिकाणी यायचा आणि लोक म्हणायचे आमचे पवार गुरुजी आले. कारण ज्यांच्या उशीमध्ये आपण घडलो त्यांचा इतिहास कधी विसरता कामा नये. मग ते शिर्के गुरुजी असतील, सगळ्या शिक्षकांचं योगदान या शिक्रापूरकरांच्या योगदानामध्ये फार मोठं आहे. आणि म्हणून आपण सगळे मायबाप मंडळी आज हनुमानाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे आलात, बजरंगबलीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलात. आणि एक बजरंगबली इथं बी आहे, काम करतोय, चांगला आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, आशीर्वादाची शिदोरी अशीच ठेवा. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये आहे त्यांची त्यांची इच्छा पूर्ण हो. रामभाऊ सासवडे सारखा द्रष्टा कार्यकर्ता या गावामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि ज्यानं केलं त्याच्याबद्दल कधीतरी आपण म्हणलं पाहिजे अरे केलं, कारण ज्याचं खावं त्याचं कधीतरी गावं, कारण हे गाव आहे. आणि म्हणून सगळ्यांचाच हातभार मिळाला, तुम्हाला संधी जागा मिळाली असेल हरकत नाही, तुम्ही चांगलं काम केलं, काम त्या ठिकाणी ओघात काळाच्या ओघामध्ये लोक तुमच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्या मंडळीने आज कीर्तनाचा लाभ घेतला. ढवळे महाराज की तुम्ही सुद्धा चांगलं कीर्तन या ठिकाणी केलं, तुमचं सगळं कीर्तन आम्ही ऐकत आलो, पण कीर्तन इथं झालेलं आहे शिक्रापूरमध्ये, त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायच्या नाही. नाही तर मी थोडाफार कीर्तनकार आहे, मला बी जो बऱ्यापैकी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज करतात, पण तुम्ही अत्यंत देखणं कीर्तन केलं, मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. उत्तमराव तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज अभय कुलकर्णी राजाभाऊंचा उल्लेख केला, याला म्हणतात माणूस की राजाभाऊंनी इथे येऊन त्या ठिकाणी काम केलं, बाळासाहेब चव्हाणांनी त्या ठिकाणी काम केलं, गोरखदादा सासवडेंनी त्या ठिकाणी काम केलं, तुम्हाला नेतृत्व मिळालं, तुम्ही काम उभं केलं. सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या वसंतराव अण्णाची नात इथं आहे, तिला एक दोन मिनिटं आपण फक्त बोलू द्या, कारण तू चांगली आहे, बापू चांगलं आहे, तुझं चांगलं आहे, वहिनी इथं आहे, त्याच्यामुळे तू बोल थोडस 2 मिनिटं आणि कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी संपूयात.
बजरंगबली की.
बजरंग बली की जय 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 श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.
सियावर रामचंद्र की धन्यवाद.
मला इथं बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा thank you. सत्कार केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभारी मानते मी.
कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी शाळेमध्ये.